नमस्कार सर्वांना. नेहमी नेहमीचे तेच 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 वरण भात खाऊन कंटाळा आला असतो. त्यासाठी गॅसवरती पॅन गरम करायला ठेवायचं आहे. त्यामध्ये आपल्याला घालायचं आहे धणे, जिरं, एक सुकी मिरची. हे छान असं भाजून घ्यायचं आहे एकसारखं आणि भाजून झाल्यानंतर गार करून घ्यायचं आहे. गार झाल्यानंतर खलबत्त्यामध्ये कुटून घ्यायचं आहे दरदरीत. कुटून झालेलं आहे. त्यानंतर मिक्सरच्या भांड्यामध्ये कच्ची कैरीचे तुकडे घ्यायचे आहेत. त्यामध्ये आलं, हिरवी मिरची, त्यासोबत आपल्याला घालायची कोथिंबीर, पुदिना, काळं मीठ, थोडासा गूळ घालून घ्यायचा आहे, साधं मीठ आणि पाणी घालून वाटून घ्यायचं आहे. एका गाळणीमध्ये गाळून घ्यायचं आहे आणि त्यामध्ये एक ग्लास गार पाणी घालून घ्यायचे. त्यामध्ये बर्फाचे खडे, दरदरीत कुटलेला मसाला आणि इथे पुऱ्या घ्यायच्या आहेत आणि छान असा रगडा भरून त्यामध्ये पाणीपुरीचं पाणी घालून खाऊन घ्यायचं आहे. रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.